स्थानिक गुन्हे शाखा सातारा व गुन्हे प्रकटीकरण विभाग कराड शहर पोलीस ठाणे यांच्या संयुक्त कारवाईने पोलीस अभिलेखावरील आरोपीकडून घरफोडीचे तीन गुन्हे उघड करून बावन्न तोळे वजनाचे सोन्याचे दागिने व वाहन असा एकूण एक्केचाळीस लाख नव्वद हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला असल्याची माहिती पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी आज शनिवारी वीस एप्रिल रोजी दुपारी तीन वाजता पोलीस मुख्यालयात झालेल्या पत्रकार परिषदेत दिली. याबाबत पोलीस अधीक्षक शेख यांनी सांगितले की दिनांक तीस मार्च रोजी कराड येथे सदोतीस लाख चौऱ्याण्णव हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरी केले. याबाबत कराड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला होता. याबाबत घटनास्थळ परिसरात तांत्रिक तपास करून गोपनीय माहितीच्या आधारे पोलीस अभिलेखावरील आरोपी रमेश महादेव कुंभार याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे तपास केला असता त्याने सदरचा गुन्हा केला असल्याचे सांगितले.
महत्त्वाच्या डिटेक्शनसाठी सगळ्यांना या ठिकाणी बोलवण्यात आलं होतं. आपल्याला माहिती असेल की मागच्या महिन्यात तीस मार्च रोजी कराड शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत एक मोठी घरफोडी झाली होती. याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे या घरफोडी दिवसात झाली होती आणि दिवसात या चोरट्यांनी येऊन या घरात प्रवेश करून सगळं त्यांनी दागिने, सगळं किमती मुद्देमाल त्यांनी चोरी केला होता आणि मग तिथं निघून गेले. ह्यानंतर या केसमध्ये गुन्हा रजिस्टर करण्यात आला. त्यानंतर आमची फॉरेन्सिकची टीम, स्थानिक गुन्हे शाखा, कराड शहरची डी बी असे सगळे मिळून त्याच्यावर काम करत होते. सुरुवातीला फार याच्यामध्ये क्लू नव्हता, परंतु काही चांगल्या गोष्टी आम्हाला नंतर याच्यामध्ये मिळून आल्या. काही असे तांत्रिक पुरावे होते, त्याच्यामध्ये सी सी टी व्हीचे काय पुरावे होते, काही मोबाईलचे काय अनालिसिस होता आणि त्याच्यामध्ये काही गोष्टी दिसून आल्या. त्यानंतर आपल्या टीमने कंटिन्युअस त्याचा पाठपुरावा करता करता ते जिल्ह्याच्या वेगवेगळ्या भागात ज्या ठिकाणी हे चोरटे जाऊ शकत होते त्या ठिकाणी यांनी जाऊन पाहणी करायला सुरुवात केली आणि त्या मार्गावर जाता जाता त्यांना भरपूर क्लूज मिळायला लागले. ह्या चोरी करणाऱ्या लोकांनी त्यांचे वाहनं चा नंबर प्लेट बदलण्याचा प्रयत्न केला, त्यांनी गाडी देखील वेगळ्या ठिकाणी लावण्याचा प्रयत्न केला, स्वतःला अस्तित्व न लपवण्यासाठी त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे त्यांनी कपडे बदलण्यापासून वेगवेगळ्या प्रकारे त्यांनी त्याच्यामध्ये ॲक्च्युली प्रयत्न केले होते, परंतु आपल्याला क्लू मिळत गेला आणि नंतर ह्या आरोपींच्या पाठीमागे आपली टीम फिरायला यांनी सुरुवात केली, त्यांची माहिती काढायला सुरुवात केली आणि नंतर हे आरोपी आपल्याला सापडलेले आहेत. त्याच्यामध्ये आरोपी क्रमांक एक जो आहे तो रमेश कुंभार हा ठाण्याचा राहणारा आहे, भिवंडीचा. हा सराईत गुन्हेगार आहे आणि त्याच्यासोबत निलेश शामराव गाडवे, बनवडी कोरेगाव सातारा असे दोन आरोपी याच्यामध्ये आम्हाला निष्पन्न झाले आणि ते आरोपी देखील याच्यामध्ये ताब्यात आलेले आहेत. ह्या दोघांकडनं अटक झाल्यानंतर आम्ही तपास करायला सुरुवात केली आणि यांनी चांगली रिकव्हरी या गुन्ह्यामध्ये आतापर्यंत दिलेली आहे. याच्यामध्ये आतापर्यंत टोटल सदतीस लाख रुपयेचा जवळपास याच्यामध्ये जो सोना आहे तो याच्यामध्ये आपल्याला प्राप्त झालेला आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये एक वाहन त्यांनी वापरला होता, टी यू, ती वाहन आपल्याला सापडलेली आहे. अशा एकूण याच्यामध्ये एक्केचाळीस लाख नव्वद हजार रुपयेचा किमती मुद्देमाल या गुन्ह्यामध्ये आम्हाला मिळून आलेला आहे. या सगळे दागिने त्या सोनारकडनं जप्त करण्यात आलेले आहेत आणि पुढचे काही दिवसात जी सर्व गरजू याच्यामध्ये फिर्यादी आहे त्यांना हे परत करण्यात येईल. महत्त्वाचं म्हणजे ह्यांनी दोन अजून गुन्हे केले होते फलटण भागात, त्याच्यामध्येही मोठी घरफोडी केली होती यांनी आणि ते गुन्हे देखील याच्यामध्ये आता डिटेक्ट झालेले आहे आणि त्यांच्या दागिन्याचा देखील याच्यामध्ये समावेश आहे आणि काही दिवसांनी कोर्टाच्या परवानगीने सर्व दागिने आम्ही फिर्यादींना परत करणार.